और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो, सब्सक्राइब, सब्सक्राइब।
नमस्कार, मी स्वाती कुंभार. Varta jagat news चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. मावळ लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांच्या प्रचारासाठी काळेवाडी रहाटणी भागातील मित्र पक्षांचे पदाधिकारी व कार्यकर्ते जोमाने कामाला लागले आहेत. उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांच्या प्रचारार्थ काळेवाडी येथील श्री ज्योतिबाच्या पादुकासमोर पत्रकाची पूजा करून व नारळ वाढून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला व मतदारांच्या घरोघरी जाऊन पत्रक वाटून प्रचाराला सुरुवात करण्यात आली. यावेळी शिवसेना उबाठा गटाचे उपशहर प्रमुख हरेश नखाते, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे युवक कार्याध्यक्ष सागर तापकीर, युवक काँग्रेसचे प्रदेश सचिव चंद्रशेखर जाधव, काँग्रेसच्या महिला शहराध्यक्षा सायली किरण नढे, आम आदमी पक्षाचे संजय मोरे, राष्ट्रवादी काँग्रेसच्या रेखा संतोष मोरे, सुजाता हरेश नखाते, तस्लीम शेख, श्रद्धा शिंदे, अरुणा माने, सुषमा बोरकर, गोरख पाटील, एकनाथ मंजाळ, नरसिंह माने, सावतारा महापुरे, भरत शिंदे या प्रमुख पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.